हाय फ्रेंड्स, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? तर काल जो ब्युटी प्रोडक्टचा व्हिडिओ केला तो तुम्हाला सगळ्यांना खूप आवडला, मात्र त्यामध्ये नऊ अंकीच नंबर दिला गेला माझ्याकडून. डोळ्यांचा प्रॉब्लेम सुरू झालेला आहे आणि त्यामुळे खूप जणांना ऑर्डर द्यायला प्रॉब्लेम झाला आणि इतके कमेंट्स आले की प्रत्येकाला कमेंट्समध्ये जाऊन पुन्हा रिप्लाय देणं मला शक्य नव्हतं. म्हणून आज छोटासा व्हिडिओ तोच परत तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे आणि त्याच व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जरा अजून थोडी डीपमध्ये माहिती देणार आहे. आता सगळ्यात पहिलं आपलं हर्बल मेहंदीचं प्रोडक्ट आहे. ही आहे बरगंडी कलरची मेहंदी. हे पूर्ण नॅचरल मेहंदी आहे, एक टक्काही केमिकल नाही, पॅरेबिन नाही, सल्फेट नाही, काहीही नाही. केसांसाठी अत्यंत चांगलं, केस खाजणार नाहीत, केसांमध्ये रॅशेस होणार नाहीत, केस तुटणार नाहीत, केस कोरडे पडणार नाहीत. लावायची कशी? केस आज सकाळी धुवायचे, आज तेल लावायचं नाही. उद्या सकाळी या केसा या मेहंदीमध्ये तुम्हाला एक चमचा दही घाला, थोडंसं तेल घाला, थोडं पाणी घाला, कोमट पाणी घाला आणि कालवून अर्धा तास ठेवा आणि त्यानंतर लावा. पस्तीस ते पंचेचाळीस मिनिटांना धुवून टाका. आता या हर्बल मेहंदीमध्ये तुम्हाला जर केस काळे करायचे असतील तर काळे, बरगंडी करायचे असतील तर बरगंडी आणि ब्राऊन, बरगंडी ब्राऊन दोन्ही शेड खूप सुंदर आहेत आणि अगदी लहान मुलांपासून सगळ्यांना, चुकून कुठल्या लहान मुलांचे केस पांढरे झाले असतील तर त्यांनाही ही मेहंदी चालेल. हर्बल मेहंदी आहे, अत्यंत चांगल्या दर्जाची मेहंदी आहे, काळजी न करता बिनधास्त घेऊ शकता. आज नंबर व्यवस्थित देत आहे, नंबर बघून ऑर्डर करून ठेवा. ऑर्डर यायला वेळ लागू शकतो कारण आपलं कालचं प्रोडक्ट कालच संपून गेलं, इतक्या ऑर्डर काल होत्या. त्यानंतर तुम्हाला मी एच डी पावडर दाखवली, ह्याची सुद्धा माहिती देताना थोडीशी चुकले मी, कारण मी पण याच्यामध्ये नवीन होते. आपला जो स्पंज असतो, जो आपण कॉम्पॅक्ट पावडरला वगैरे वापरतो, तो स्पंज ओला करायचा आणि पिळून घ्यायचा. पिळल्यानंतर या एच डी पावडर दहा ग्रॅम असून खूप कॉस्टली आहे, पण इतकी सुंदर आहे. आता मी स्वतः चेहऱ्याला लावलेली आहे, दुसरं काहीच लावलेलं नाहीये. चिमूटभर पावडर त्या ओल्या स्पंजवर अशी पसरवायची, फक्त एक चिमूट म्हणजे एवढीशी, आणि चेहऱ्यावर पूर्ण लावायची. झाला आपण मेकअप रेडी. कुठली क्रीम दुसरं काही लावायची गरज नाही, इतकी ही एच डी पावडर सुंदर आहे. खूप छोटी क्वांटिटी आहे, मात्र तेवढीच जबरदस्त पॉवरफुल आहे. आता ही आहे सॅफ्रॉन क्रीम, ही तुम्ही नाईटला लावू शकता. यामुळे तुमच्या चेहऱ्यावरचे काळे डाग, डार्क सर्कल जाऊ शकतात, चेहऱ्यावरचे पिंपलचे खड्डे जाऊ शकतात. ही तुम्हाला नाईटला लावायची आहे. थोडंसं जर कोरडी वाटली तर तुम्हाला गुलाबजल किंवा पाणी घालून किंवा तशीच सुद्धा तुम्ही लावू शकता. जरी क्वांटिटी कमी असेल तरी ती लागते सुद्धा कमी, खूप घेऊन लावायची नाही, अगदी थोडीशी लावायची. त्यानंतर आहे हा गोल्ड सोप म्हणजे हा स्क्र गोल्ड ज्याला म्हणतो ना आपण, गोल्ड स्क्रब वगैरे मिळतात त्या टाईपचा गोल्ड सोप आहे. स्क्रब नाही यामध्ये, गोल्ड सोप आहे. यानं तुमची त्वचा उजळते, इन्स्टंट ग्लो ज्यांना पाहिजे असेल रोजही वापरू शकता किंवा फक्त बाहेर जाताना एक दोन मिनिटं मसाज करायचा आहे लावून चेहरा धुवायचा, that's it, चेहरा अत्यंत सुंदर होईल. त्यानंतरचं प्रोडक्ट आहे मुलतानी माती आणि चंदनचा सोप. कमाल कमाल सोप आहे, मी स्वतः यूज करत आहे. इतका सुंदर सोप. याच्या आधी मी अगदी मोती किंवा अनेक आयुर्वेदिक साबण वापरून बघितलेत, पण ह्याची तोड कशालाही नाही. इतका हा नॅचरल मुलतानी मिट्टीचा सोप आहे, यूज करून बघाच बघा. त्यानंतर ॲलोवेरा सोप, ज्यांच्या चेहऱ्यावर पिंपल येतात, इचिंग होतं, खड्डे आहेत पिंपलचे, त्यांनी हा सोप वापरून बघा. ज्यांना ॲलोवेरा आवडते, ॲलोवेराने त्वचा उजळते, चेहऱ्याला शाईन येते, त्यामुळे ॲलोवेरा सोपसुद्धा अवश्य वापरून बघा. यात अजून व्हरायटी येणार आहे. त्यानंतर आहे आपली कॉम्पॅक्ट पावडर. काल मी डबा खोललाय, मला वाटतं तो गेला कालच्याच ऑर्डरमध्ये. हे बघा कॉम्पॅक्ट पावडर, ही सुद्धा नॅचरल आहे. सोनेरी काळे पिवळे डबे नाहीत, कारण ही नॅचरल हाताने बनवलेली कॉम्पॅक्ट पावडर आहे. नुसती घ्यायची आहे. किती क्वांटिटी लागते तुम्हाला थोडीशी मी दाखवते. हे बघा, आता समजा एवढी घेतली, चेहऱ्यावर फरक बघा, गुलाबी शेड, गुलाबी टोनमध्ये, म्हणजे नॅचरल टोनमध्ये हे तुम्हाला मिळणार आहे. मी सुद्धा आता एच डी पावडर नंतर थोडीशी लावलेली आहे. चेहऱ्यामध्ये फरक बघा, हातावर दाखवते तुम्हाला जास्त कळेल. आता हा हात आहे, हे बघा, लगेच तुम्हाला इफेक्ट जाणवेल की तेवढीच त्वचा किती सुंदर दिसते आणि लॉंग लास्टिंग आहे, म्हणजे खूप लांबपर्यंत टिकते. असं नाही की लावली आणि लगेचच गेली, असं होणार नाही. आणि या आहेत मिनी लिपस्टिक. हा सेट बाराचाच घ्यायचा आहे तुम्हाला. सगळ्या शेड मी काल दाखवलेल्या आहेत, पुन्हा एकदा दाखवते. या पूर्ण व्हेजिटेरियन आहेत. कालही मी तुम्हाला सांगितलं की लिपस्टिकमध्ये प्राण्यांचं मांस वापरलं जातं, हे मात्र हातानं बनवलेल्या नॅचरल आहेत. आणि या तुम्ही घ्या, एकदम बारा शेड मिळतील. एक एक लिपस्टिक बाजारात लॅक्मेची वगैरे घ्यायला गेलात तर तीनशे तीनशे रुपयाला आहे. या तुम्हाला एकदम बारा मिळणार आहेत आणि भरपूर, असं काही नाही की लगेच संपेल, चार महिने तरी तुम्हाला हे किट आरामात जाईल. तर अजून काही दाखवायचं राहिलं असलं तर माहीत नाही. ऑनियन शॅम्पू हा सुद्धा अतिशय सुरेख आहे, हा पण वापरून बघा. आणि आपल्याकडचं शॅम्पू किट आहे तेही वापरून बघा. पिगमिटेशन क्रीम आहे, पिगमिटेशन फेस वॉश, सी विटॅमिनचा फेस वॉश आहे, ग्लुकोटाची ग्लू ग्लुकिथॉनची क्रीम आहे जी तुम्हाला छान शाईन देते चेहऱ्याला, चेहरा गोरा करते. त्याचप्रमाणे सनस्क्रीन सुद्धा आपल्याकडे आहे, वेट लॉस पावडर सुद्धा आपल्याकडे आहे. जे काही हवे ते आज मी नंबर व्यवस्थित देत आहे, त्यामध्ये बघा आणि मागवा. जे तुम्हाला हवं ते तुमच्यापर्यंत पोचायला थोडा वेळ लागेल, कारण हा माल हातानं बनवलेला माल आहे, असा कुठल्या मशीनमधनं वगैरे काढलेला माल नाही, त्यामुळं थोडा वेळ लागेल, पण तुमच्यापर्यंत प्रत्येक वस्तू मी पोहोचवणार म्हणजे पोहोचवणार. त्यानंतर तुम्हाला थोडंसं अजून एक दाखवते, या प्रकारची जी ब्रेसलेट आहेत ती सुद्धा आपल्याकडे मिळतात. यामध्ये तुम्हाला सांगते गुड लक ब्रेसलेट जे आपलं लक बदलतं, त्याचप्रमाणे सेवन चक्रा ब्रेसलेट जे आपले सेवन चक्रा जागृत करतं, रिलेशन ब्रेसलेट म्हणजे रोजकॉट्स ब्रेसलेट जे आपल्या नातेसंबंधामध्ये चांगले निर्माण करतं, लव ब्रेसलेट जे आपले प्रेम प्रेमिका जे असतात, मित्रमैत्रीण किंवा पती पत्नी कोणतंही लव ते मिळवण्यासाठी चांगले असतात. पायराईटचं जे आहे ते मनी अट्रॅक्शनसाठी आहे, सक्सेससाठी आहे, फिरोजाचे आहेत, असे अनेक प्रकारचे ब्रेसलेट सुद्धा आपल्याकडे आहेत. तर तुम्हाला जे हवं ते खाली दिलेल्या नंबरवर तुम्ही मागवू शकता आणि तुमच्यापर्यंत ऑर्डर लवकरात लवकर पोहोचवण्याचा प्रयत्न मी करेन. ग्रीन क्रिस्टल पाच म्हणजे त्याला पाचशे वीस अंक असतो ज्याच्यावर, तो क्रिस्टल जो शेअर मार्केट प्रत्येक बिझनेसमध्ये महत्त्वाचा आहे तो सुद्धा तुम्हाला मिळेल. फक्त आणि फक्त खाली दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा, आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटेन नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तुम्हाला माझे व्लॉगिंग सुद्धा आवडत आहे तर उद्या भेटेन व्लॉग सोबत. आज मला हे दाखवायचं होतं पुन्हा, म्हणून मी ह्याच्यासोबतच आले. श्री स्वामी समर्थ. आनंदी राहा, कोणाकडून अपेक्षा करू नका, कोणामुळे स्वतःला दुःख करून घेऊ नका. श्री स्वामी समर्थ.